आज ह्या ठिकाणी मी मातृदुग्ध शाळा नेहरू नगर कुर्ला या ठिकाणी आहे. आपण बघू शकता की निसर्गरम्य ठिकाण आणि जवळजवळ गेल्या अनेक वर्षांपासूनची ही संपूर्ण झाडी, या झाडांमध्ये बरीचशी अशी वनस्पतीजन्य अशी औषधंसुद्धा आहेत, बरीच जुनी झाडं आहेत आणि एक कुर्लावासियांचा हा एक श्वास आहे. आणि निश्चितपणानं आपण बघत असाल की हिरवंगार सर्व वातावरण, असं वातावरण आम्हाला वाटतं आपण गावी गेलो तर मला वाटतं हे भेटू शकतं, पण इथलं जे वातावरण आहे ते खरोखरच निसर्गाने आणि हिरवंगार असं संपूर्ण वातावरण आहे. आणि या वातावरणाचं आपण सर्वच जण, मी सुद्धा लहानपणी ह्या ठिकाणी शाळेमध्ये होतो, इंग्लिश स्कूलला, आत्ताची शाकरूपंत वालावलकर, आणि या शाळेमध्ये ज्युनियर KGपासून 10वीपर्यंत असताना त्यामुळे त्यावेळीची डेअरी होती मातृदुग्ध शाळा. आपण बघितलं असेल काही ठिकाणी स्ट्रक्चर उभे आहेत, जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. गेल्या 5 ते 6 वर्षापासून ही मातृदुग्ध शाळा या ठिकाणी बंद झालेली आहे आणि त्या ठिकाणी आता संपूर्ण ओसाड असं वातावरण झालेलं आहे. पण निसर्गाचं जे काही वरदान ह्या ठिकाणी लाभलेलं आहे ते निश्चितपणानं आपल्या सर्वांचा एक श्वास आहे आणि आम्हाला सर्वांनाच त्याचा अभिमान आहे, कारण लहानपणापासून ह्या गोष्टी बघत आलेलो आहे. आणि त्यामुळे निश्चितपणानं ह्या ठिकाणी ही झाडं अशीच संरक्षित राहिली पाहिजे, त्याचं संवर्धन हे झालं पाहिजे. यासाठी आता नेहरूनगरच्या नागरिकांनी विडा उचललेला आहे आणि म्हणूनच या झाडांना ते संरक्षित राहावे, त्याचं संवर्धन व्हावं म्हणून आम्ही या ठिकाणी आता नंबर आपण टाकतो आहोत. आणि त्या नंबरमुळे आपल्याला एक समजेल की एकूण एकंदरीत किती झाडं आहेत आणि ती झाडं त्यातली एकही झाड भविष्यामध्ये त्याचं कुठेही कत्तल होता कामा नये कुठल्याही योजनेअंतर्गत. आणि म्हणूनच ही झाडं ह्या ठिकाणी आपण नंबर टाकण्याचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. स्वच्छता मोहीमसुद्धा आपण या ठिकाणी हाती घेतलेली आहे, जेणेकरून काही आवश्यक अनावश्यक गोष्टी असतील आणि निसर्गाला जर का अनुपूरक असतील तर त्या आपण त्या ठिकाणी काढणार आहोत सर्व गोष्टी या ठिकाणी आणि व्यवस्थित साफसफाई करून एक चांगलं ठिकाण या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न आहे. मी शासनाकडे जवळजवळ 2-2.5 वर्षापासून मागणी करतोय की कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी बॉटनिकल गार्डन, त्या गार्डनमध्ये एक चांगलं असं निश्चितपणानं चांगलं असं उद्यान झालं पाहिजे आणि त्या उद्यानामध्ये सर्वच जण म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील, आपली लहान मुलं असतील, युवा असतील, मग सर्वांचं एक विरंगुळासुद्धा त्या ठिकाणी झालं पाहिजे. एक चांगलं ठिकाण ज्या ठिकाणी आल्यानंतर एक साधारणतः वाटलं गेलं पाहिजे की अरे खरोखरच इथे गावासारखं काहीतरी वाटतंय. आणि एकदा जवळच काही मिनिटावरच आपलं हे संपूर्ण ठिकाण आहे आणि या ठिकाणाचं आपल्याला सर्व लोकांना अभिमान आहे. जरी या ठिकाणी GR काढण्यात आलेला आहे की कोणाला ही जागा देण्यात आलेली पुनर्वसनासाठी वगैरे, तर तो पुनर्वसन कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी होऊन देणार नाही, कारण ही जागा कुर्लावासियांची आहे. या ठिकाणी कुर्लावासियांच्याच फायद्यासाठी किंवा त्यांच्याच आरोग्यासाठी म्हणा किंवा त्यांनाच विरंगुळा असावा यासाठी ही जागा ह्या ठिकाणी आरक्षित झाली पाहिजे. यासाठी मी गेल्या 2 वर्षापासून पाठपुरावा करतोय आणि बॉटनिकल गार्डन झालं पाहिजे. आपले युवा जे सर्व आहेत त्यांना उपनगरामध्ये कुठेच क्रीडा संकुल अद्ययावत नाही आहे, तर ते क्रीडा संकुलसुद्धा चांगल्या प्रकारे झालं पाहिजे, या दृष्टीने सुद्धा माझी मागणी आहे. आणि त्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सकारात्मकता दाखवलेली आहे, मला शब्द दिलेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणानं इथे आपण क्रीडा संकुल आणि बॉटनिकल गार्डन या नजीकच्या काळामध्ये त्याची पूर्तता होईल अशी मला एक अपेक्षा आहे, एक लोकप्रतिनिधी म्हणून आणि त्याचबरोबर ह्या विभागातला एक जबाबदार नागरिक म्हणून, कारण लहानपणापासूनचा मोठा इथेच झालेलो आहे आणि त्याच्यामुळे एक जबाबदारी माझी स्वतःची सुद्धा आहे या मातीतला असल्यामुळे. काही जण बाहेरचे येऊन इथे बरंच राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत, पण मी त्याकडे दुर्लक्ष करतोय. आपल्याला त्या ठिकाणी त्यांच्या ह्याच्यात जायचं नाही आहे. आपल्याला फक्त आपल्या नागरिकांसाठी ह्या गोष्टी चांगल्या प्रकारे झाल्या पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, हीच एक माझी अपेक्षा आहे. आणि मी हा शब्द देतो या ठिकाणी की आपल्याला की कुठल्याही परिस्थितीमध्ये एकही झाड या ठिकाणी जाणार नाही आणि त्याचबरोबर एकही वीट या ठिकाणी लागणार नाही. बाहेरचे कितीही या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी पाऊल ठेवून दिलं जाणार नाही, हा माझा शब्द आहे.